नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत खस्ता मटरीज म्हणजेच खारी शंकरपाळी. तर आज आपण ही गव्हाच्या पिठापासून करणार आहे. तर मुलांच्या आता शाळा तर सुरू झालेल्याच आहेत, मधल्या वेळेस त्यांना खाण्यासाठी टिफिनमध्ये देऊ शकता किंवा संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी खायला हवं असतं, तर अशा वेळेस एकदा बनवा, अगदी महिनाभर खावा अशी ही गव्हाची मटरी एकदम खस्ता बनते. तर इथे तुम्हाला तरी बघूनच समजत असेल. तर आज आपण दोन प-, प्रकारे खारी शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहोत. चला मग व्हिडिओ कुठे स्किप न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण खारी शंकरपाळी गव्हाच्या पिठापासून करत असल्यामुळे आपल्याला हवं गव्हाचं पीठ. तर इथं मी दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला नेहमी चाळूनच घ्यायचं. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे मैदासुद्धा घेऊ शकता, पण इथे मी मुलांना देण्यासाठी गव्हाच्याच पिठाच्या खाऱ्या शंकरपाळ्या नेहमी करत असते. तर गव्हाचं पीठ दोन कप चाळून घेतलं. मग इथे पाव कप इतका बारीक रवा घेतलेला आहे. रव्याने आपल्या खारी शंकरपाळी एकदम कुरकुरीत अशी. तर याच्यामध्ये तुपाचं मोहन बघा किती घाल-, घालायचं. पोहे खायचे तीन चमचे मी इथे घेतलेलं आहे तूप. गरम करायला गॅसवरती ठेवलेलं आहे छोट्या पॅनमध्ये. आता या पिठामध्ये बघा आपल्याला घालायचे कस्तुरी मेथी, ह्याने फ्लेवर छान येतो आपल्या खारी शंकरपाळीला. हातावरती चोळून घालायचे आहे. नंतर चवीसाठी मीठ, मीठ थोडंसं कमी घालायचं खारी शंकरपाळी करत असल्यामुळे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा हा हातावर चोळूनच नेहमी घालायचा, म्हणजे त्याच्यात छान असं त्याचा फ्लेवर उतरतो. सगळे सुके जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपलं बाजूला तेलसुद्धा चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तर तेल घेताना मात्र चार चमचे तेल घेऊ शकता. आता हे गरम आहे, मग सुरुवातीला चमच्याने आपल्याला मिक्स करायचं आहे. मग आता आपण हाताने छान असं मिक्स करणार आहोत. तर पिठाला बघा अशा प्रकारे हे चोळून घ्यायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, तरच आपली खारी शंकरपाळी एकदम खुसखुशीत खस्ता अशी बनेल. तर हे सगळं चोळून झाल्यानंतर बघायचं पिठाची अशी मूठ वळली जाते का. मूठ वळली जाते म्हणजे आपलं पिठाला मोहन छान लागलंय असं समजायचं. मग आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घेऊन पीठ छान मळायचं आहे. पीठ घट्टसरच आपल्याला मळायचं आहे बरं का, जास्त सैल पीठ मळायचं नाही. पण तुम्ही सांगा, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील येणारे माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा साधारण इथे मी अर्धा ग्लास पाणी वापरून छान असं घट्टसर पीठ मळलेलं आहे, बघू शकता इथे. आता आपण हे पीठ भिजत ठेवणार आहोत. तर एका बाउलमध्ये काढून हे पीठ आपण अर्धा तासासाठी असंच आपल्याला भिजत ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवूयात. आता अर्धा तास झाल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला गॅस चालू करून आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. म्हणजे जसजशा आपल्या मठऱ्या होतील तशा आपल्याला ह्या तळायला बऱ्या पडतील. मग तेल आपलं छान गरम होईल एकीकडे, मग इथे तेल गरम करायला ठेवणार आहोत आपण.
तर बाजूला आता आपल्या इथे अर्ध्या तासानंतर पीठ बघणार आहोत. तर बघू शकता छान असं भिजलेलं आहे. अर्ध्या तासाच्या वर जास्त ठेवायचं नाही, नाहीतर हे पीठ थोडंसं ना लूज होतं, सैलसर होतं, म्हणून हे आपल्याला अर्धा तास इतकंच भिजत ठेवायचं आहे. तर छान याचे चार असे गोळे करून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्याला लागणारा साठा करूया. तर साठासाठी बघा इथे चार चमचे तूप घेतलेलं आहे आणि चार चमचे आपल्याला ह्याच्यामध्ये मैदा घालायचा आहे. आता हे दोन्हीचं एक जीव झाला पाहिजे, छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीने छान इथं असा आपला साठासुद्धा मस्त तयार झालेला आहे. तर साठा हा आता आपण बाजूला ठेवूयात आणि जे गोळे केले होते ना त्यांची छान अशी चपाती लाटून घेणार आहोत. चपाती आपल्याला पातळच लाटायची, दाट ठेवायची नाही, त्याच्यामुळे होता होईल एवढी पातळ आपल्याला चपाती लाटून घ्यायची. तर बघू शकता सहज लाटायला येते. हे लाटत असताना ह्याला तेल किंवा पीठ लावण्याची काहीच गरज नाही. बघा छान अशी याची पातळसर चपाती लाटून घेतलेली आहे, सड पातळ अशी लाटून घ्यायची. मग आपण केलेला साठा ह्याच्यावरती असा लावून घेणार आहोत. थोडा थोडाच लावायचा आहे आपल्याला, पण सगळीकडे हा साठा लागला पाहिजे. साठा लावून झाला की मग ह्याच्यावरती आपल्याला ना सुकं पीठ मैद्याचं भुरभुरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता
भुरभुरलेलं पीठ सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल आपल्याला असा घट्टसर रोल करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये हवा भरता कामा नये.
आणि रोल करत असताना ना स्वतःकडून पुढे असा आपल्याला रोल न्यायचा आहे, पण ह्याच्यामध्ये हवा भरता कामा नये. दोन्हीकडे हात असा ठेवायचा म्हणजे ह्याच्यामध्ये हवा भरली जात नाही. तर हा रोल बघा असा घट्ट करून घेतलेला आहे. मग पुढचा पाठीमागचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. मग ह्याचे छोटे छोटे असे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत,
म्हणजेच पेढे. तर तुम्हाला एकसारख्या आकाराचे हवे असतील तर इथं तुम्ही बोटाच्या मापानुसार केला तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला मधीतून कट मारत जायचे आहे.
तर हे पेढ्यासारखे जे आपले गोळे आहेत ना त्यांना बघा लेयर्स कशा सुटलेले आहेत, एकदम मस्त. मग आपल्याला हे बोटाने अशा प्रकारे दाबून घ्यायचे आहेत. तर आता हे सगळे बाकीचे गोळे आपण बाजूला ठेवूयात आणि आता आपल्याला ह्यांची छोटीशी अशी पुरी असते ना तशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. होता होईल ही पुरी ना आपल्याला पातळसर अशी लाटून घ्यायची आहे. बघू शकता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल पातळसर लाटून घेतले. मग ह्याच्यावरती आपल्याला परत साठा लावायचा आहे, सुकं पीठ भुरभुरायचं आहे या पद्धतीने आणि परत घडी घालायची. आपण चपातीला कशी घडी घालतो तशी. परत वरून आपल्याला साठा लावायचा आहे, सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि घडी घालायची आहे. बघा ह्या पद्धतीत. मग आता आपण थोडंसं लाटणार आहोत ह्याला. बघा असा आपण त्रिकोणी आकार देणार आहोत. बस एवढंच आपल्याला करायचं आहे, बाकी काहीच नाही. एकदम सोपं आहे करायला. मग आपल्याला काटे चमच्याने ना असं करायचं आहे बघा, म्हणजे आपली पुरी ना फुलली जाणार नाही म्हणून आपल्याला असं करून घ्यायचं आहे. बघा वाव, दिसायला किती छान दिसत आहे. तर तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. तर ती सुद्धा अशाच पद्धतीने पातळसर अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. ह्याच्यावरती आपण केलेला साठा सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि चपातीची जशी घडी घालतो सेम त्या पद्धतीत करायचं आहे. आणि परत आपल्याला छोटीशी अशी ह्याची लाटून घ्यायचं आहे. मग आपल्याला काटे चमच्याने अशा प्रकारे ह्याच्यावरती होलं पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली पुरी फुलणार नाही. तर छान असे झालेले आहेत. तर आता बाकीचे ह्यांचेसुद्धा मी अशा पद्धतीने करून घेत आहे. तर बघू शकता इथे मी बरेच ह्याचे करून घेतलेले आहेत. तर मी दोन पद्धतीत करत असल्यामुळे ही पहिली पद्धत आहे खारी शंकरपाळीची, तर दुसरी पद्धत तुम्हाला नंतर सांगते. तर सुरुवातीला आपण हे तळून घेऊयात.
आपलं बाजूला तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. तर शंकरपाळी तळण्यासाठी तेल बघा कसं असावं. तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं नको हवंय, नाहीतर आपली शंकरपाळी आतमधून कच्ची राहण्याची शक्यता. जरा नॉर्मलच गरम असावं.
शक्यता.
मग आपल्याला ह्या शंकरपाळ्या एक एक करून सोडायच्या आहेत. आता कढईत मावतील जागा असेल तेवढा तुम्ही सोडू शकता. एखादा मिनिटभर झाला की आपल्याला मग ह्याची बाजू चेंज करायची आहे. छान खस्ता कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. ह्या तळत असताना गॅस मात्र मध्यम तो लोच ठेवायचा आहे, गॅस वाढवू नका. गॅस जर वाढवला तर ह्याला कलर लगेच येईल, पण आतून मात्र ह्या कच्च्या राहण्याची शक्यता असते आणि तेवढ्या खस्ता कुरकुरीत खुसखुशीत अशा ह्या आपल्या शंकरपाळ्या होत नाहीत. त्याच्यामुळे मध्यम टू लो गॅसवरती छान तळून घ्यायच्या. तर आता छान तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. मग आता आपल्याला दुसरी बॅचसुद्धा अशीच सोडायची आहे आणि बघू शकता छान कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वाव, बघू शकता दिसायलासुद्धा किती सुंदर दिसत आहेत हे, खायलासुद्धा तितकेच भारी लागतात बरं का. आता तुम्हाला सांगितलं होतं मी दोन प्रकार, तर दुसरा प्रकार बघा बरं का. तर आपण लेअरची गोळी तर करून घेतलीच होती, ती आपण जशी पुरी लाटतो ना तशी लाटायची आहे. पातळसर लाटायची, जाड लाटायची नाही, नाहीतर ती नरम राहते आणि लवकर तळतसुद्धा नाही, म्हणजे तळायला वेळ लागतो, म्हणून पातळसर अशी लाटून. तर मग ह्या सगळ्या बाकीच्या करून तळून घेतलेल्या आहेत मी. तर बघू शकता इथं खारी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. हा आहे पहिला प्रकार. तर बघू शकता कशी झालेली आहे, एकदम कुरकुरीत खस्ता अशी झालेली आहे. आतून लेयर्स बघू शकता, एकदम जशी खारी खातो ना अगदी तशी लागते बरं का. खुसखुशीत खस्ता इथं आपली मठरी किंवा खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. तर तुम्ही आवाजसुद्धा ऐका. आता तुम्ही आवाज तरी ऐकलाच, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तर इथं बघा प्रकार आहे दुसरा. तर ही मी तुम्हाला लाटून दाखवलीच होती खारी शंकरपाळी, पण तळतानाचा व्हिडिओ दाखवला नव्हता. तर तळल्यानंतर बघू शकता ह्या अशा होतात लेयर्स बाज, आणि बघू शकता ह्या सुद्धा खस्ता अशा झालेल्या आहेत आपल्या. तर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या केलात तर चव मात्र तीच राहणार आहे, फक्त आवड मात्र तुमची आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीत सुद्धा खारी शंकरपाळी करू शकता आणि तुम्हाला दुसरा प्रकार दाखवला तो म्हणजे हा, तर तुम्ही ह्या पद्धतीत सुद्धा करू शकता. ह्या दोन्हीतला कुठला प्रकार तुम्हाला आवडला कमेंट करून सांगा आणि एकदा बनवला तर तुम्ही महिनाभर खाऊ शकता. तर एखाद्या हवाबंद स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायचं, म्हणजे ह्या अजिबात नरम होत नाही, संपेसपर्यंत ह्या खस्ता कुरकुरीत खुसखुशीत अशाच राहतात. तर संध्याकाळच्या वेळेस बघा काहीतरी चहासोबत हवं असतं, मग अशा वेळेस जर ह्या केलेल्या असल्या तर घेऊन खाण्यासाठी बरं पडतं, किंवा मुलांना मधल्या वेळेस किंवा संध्याकाळच्या टायमांना काहीतरी चटरपटर खायला हवं असतं, मग अशा वेळेस जर करून ठेवलेलं असलं तर ते त्यांना द्यायला बरं पडतं आणि मस्तसुद्धा लागतात. तर इथं बघा माझं बाळ किती आवडीने खात आहे, तुम्हीसुद्धा एकदा करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.